याच्यामध्ये करंजे या गावात पोस्टे शाहूपुरी हद्दीत एक अठरा वर्षापेक्षा कमी असलेली मुलगी जी शाळेतनं आली होती तिच्या स्कूल बसपणा ते उतरली असताना त्याच्या बाजूला राहणारा आणि आधी त्यांच्याच त्याच्यात राहणारा एक आर्यन वाघ मळे नावाचा मुलगा आहे तो अठरा वर्ष कम्प्लीट केले त्यांनी आणि तो स्व शिकतो पुढे बारावीला तर त्याचं एकतर्फे प्रेम होतं त्यांनी मग माझ्याशी बोल हे कर म्हणून तिला चाकू लावला आणि मग बाजूला फ्लॅटमध्ये निघून जाऊन मग मध्ये एका अपार्टमेंटच्या खाली जाऊ त्याचं म्हणणं होतं तू माझ्याशी प्रेम करू प्रेमात ना त्याने हा चाकू दाखवून तिला अबडेक्शन केलं होतं धमकी देत होता मग तिथलेच स्थानिक आणि यांनी पोलिसांना कळवलं स्थानिक आणि पोलिस आले आणि त्याला ओवर पॉवर करून अटक करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये आम्ही या व्यक्ती म्हणजे पुलाविरुद्ध आर्यन वाघमारे विरुद्ध वाघमारे विरुद्ध आ, पोक्सो खंटी मुलगी अठराशे वर्ष छोटी आहे आणि विनयभंग हत्यार कायदा जखमी करणे म्हणजे गंभीर दुखापत करणे अशा प्रकारची कलम लावून गुन्हा दाखल करत होतो पोक्सो शाहूपुरीला आरोपीला अटक करण्यात आलेली साहेब याच्यामध्ये कोण कोण जखमी झालेले घटनेमध्ये हो त्याच्यामध्ये एक दोन जे सोडवायला गेले होते त्यांना एक हाताला थोडं लागलेलं ला आहे जे नंतर ज्यांना ओव्हर करतात करताना काहीतरी छापू होता तो पकडताना मुलीला नाही मुलीला काय त्याच्यानुसार दाखल आहे तशी तक्रार माझ्या माहितीनुसार दाखल नाही म्हणजे आधी कधी फक्त एकदा काहीतरी तिने फोटो त्याचे दाखवले होते आणि पोस्टेला ते घेऊन गेले होते आणि नंतर मग त्यांनी ती ठीक आहे आमचं काय समज समज घातली असं आहे परंतु ते बघायला पाहिजे की आधी काही तक्रार पण अशी तो धमकी देतोय काय अशा प्रकारची तक्रार नव्हती सर अशी माहिती आहे की ह्या मुलीने अगोदरही सातारा शहर पोलीस ठाण्याकडे त्यांच्या नातेवाईकांनी तक्रार दिलेली होती मात्र ओके नाही हे शाहूपुरीत घडलंय आताची शाहूपुरीतले मात्र सातारा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जी काही शाळा आहे ना त्या शाळेच्या संबंधित शिक्षकांनी पण या संदर्भात पोलिसांना याबाबतची माहिती दे मी ती इन्क्वायरी करतो सातारा तर मला माहिती नाही शाहूपुरीमध्ये घटना शार आहे सातारा शहर मध्ये शाळाच आहे तर सातारा शहरमध्ये तसं काय आहे का आम्ही बघतो काय झालेलं आहे त्याची इन्क्वायरी प्रेम न्यूज चॅनलला लाईक ला, ला, सबस्क्राईब व आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद